येवला पंचायत समिती गट विकास अधिकारी धस साहेब यांनी मध्यंतराच्या काळामध्ये येवला तालुक्यातील शेतकऱ्यांचे रोजगार हमीचे कामं बघून त्याला मंजुरी दिलेली होती आणि ज्या लोकांनी रोजगार रोजगार हमीवरती काम केलं नाही आणि असे काही कामं दाखवले त्या ठिकाणी येवला पंचायत समितीचे गट विकास अधिकारी धस साहेब यांनी काही गोष्टी थांबवल्या, पण त्याचे सर्व काही गोष्टीचं स्पष्टीकरण आज आपल्याला एस एल नाईन चॅनलवरती दिलेलं आहे की शेतकऱ्यांनी कसे कामं करून घ्यायचे हे आज धस साहेबांनी आपल्याला सर्व काही मुलाखत मुलाखतमध्ये सांगितलेलं आहे.
सर नमस्कार. सर, मला एक सांगा की येवला तालुक्यामध्ये रोजगार हमीचे आत्ता ह्या महिन्यामध्ये किती काम चालू आहेत?
साधारणतः एक तीस ग्रामपंचायतीमध्ये कामं चालू आहेत आणि कामं सर्व प्रकारची चालू आहेत. तर ऑनलाईन अहवाल आपण पाहिला तर घरकुलाची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत, गोठ्याची कामंही आपल्याकडे चालू आहेत, रस्त्याच्या कामावरती मस्टर आपण काढतोय, त्याचप्रमाणे अमृत वाटिका आहेत त्याचीही कामं चालू आहेत, काही ठिकाणी फळबाग लागवड चालू आहे त्याची कामं चालू आहेत. ज्याप्रमाणे मागणी येत आहे त्याप्रमाणे मस्टर काढले जात आहेत. प्रत्यक्षामध्ये मजुरांमार्फत सदर कामं होत आहेत की नाही याची खात्री करून त्याच्या मोजमाप पुस्तिका नोंदी घेऊन लाभार्थ्याच्या खात्यावरती रक्कम अदा करण्याचं काम प्राधान्यानं आणि वेळेमध्ये केलं जात आहे. त्यामुळे शंभर टक्के मागणीप्रमाणे मस्टर काढले जात आहेत.
सर, मला एक दुसरा प्रश्न अशा असा विचारायचा काय की रोजगार हमीवरती ग्रामीण भागामध्ये गाव पातळीवरती जे लोक रोजंदारीवरती काम करतात ते लोक खऱ्या अर्थाने रोजंदारीवर काम करतात का तुमच्या साईडवरती? असं काही आपल्याला निदर्शनात आलेलं आहेत का काही गोष्टी?
मन ज्या ठिकाणी मी व्हिजिट केली त्या ठिकाणी तर मला मजूर आढळले नाही आहेत आणि त्याप्रमाणे तालुक्यातील माझ्या कार्यालयातील काही व्यक् अधिकारी कर्मचारी यांना प्रत्यक्ष कामांनाही भेटी देण्यासाठी मी सांगितलं होतं.
हां.
त्या भेटीदरम्यानही कामावरती मजूर आढळले आढळले नाही आहेत. काही ठिकाणी मात्र मजूर काम करताना आढळलेले आहेत. त्यांच्या रितसर एम बी करून पेमेंट अकुशल जे आहे ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती वर्ग केलेलं आहे.
मग आता जे पेमेंट जे थांबलेले आहेत का, ज्या कामावरती आपल्याला मजूर दिसले नाही अशा कामावरचे पेमेंट थांबलेले आहेत का?
ॲक्च्युअली काम केलं तरच मजुरी मिळणार आहे, त्याच्यामुळं काम न केल्यामुळं त्याची एम बी झालेली नाही आहे, त्याच्यामुळे पेमेंट थांबणं हा विषय नाही आहे.
हं.
महात्मा गांधी रोजगार हमी ही योजना अशी आहे की त्या ठिकाणी मजुरांना प्रत्यक्षामध्ये काम करणं गरजेचं आहे. आता उन्हाळ्याचा कालावधी आहे तर आपण शासनाच्या निर्देशानुसार उन्हाळ्याचा जो उन्हाचा मॅक्झिमम पीक आवर आहे तो बंद करून, म्हणजे सकाळी अगदी सहाला कामावर येऊन अकरा वाजेपर्यंत काम करून आणि संध्याकाळी पुन्हा तीनला येऊन सहा वाजेपर्यंत काम करून असं किमान आठ तास काम केलं करावं आणि त्याप्रमाणे आपल्याला काम केलं तर मजुरी देता येईल. परंतु काम न करता एम बी करता येणार नाही आणि मग भविष्यामध्ये जेव्हा काही चौकशा वगैरे होतील तर त्यामध्ये निश्चित अडचण येणार आहे.
सर, एक अजून एक मोठा प्रश्न आहे की हा येवला तालुक्यासाठी एक गंभीर प्रश्न आहे की आपण ज्या दिवशी या येवला तालुक्याचा जो पदभार सांभाळला आहे आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी एक भीती निर्माण झालेली आहे की नवीन बी डी ओ साहेब आलेले आहेत, अतिशय कडक आहेत, कामाच्या बाबतीत अतिशय तीक्ष्ण आहेत आणि कामाच्या बाबतीमध्ये तीक्ष्ण तीक्ष्ण काम करतातच, पण एक शेतकऱ्यांवरती एक भीती निर्माण झालेली आहे. ह्या शेतकऱ्यांची भीती काढण्यासाठी आपण काय सांगणार आहे?
माझी तर सर्व येवलावासियांना विनंती असेल, ग्रामीण भागातील विशेषतः, की भिण्याचं काही कारण नाही आहे. आपल्याला सर्वांना कामं करायची आहेत आणि शासनानं जो उद्दिष्ट दिलेलं आहे त्याप्रमाणे निश्चितच काम करायचं आहे. लाभार्थ्यांनी त्यांचे प्रस्ताव व्यवस्थित सादर करावेत आणि रोजगार हमीच्या नियमाप्रमाणे काम जर केलं तर कोणतीही भीती वाटण्याचं काहीच कारण नाही आहे. मुळात मी आपल्यापैकीच एक आहे असं समजून सगळ्यांनी जर काम केलं तर निश्चितच आपण चांगलं काम करू आणि योग्य लाभार्थ्याला विहिरी असेल, गोठे असतील किंवा वृक्ष लागवडीची कामं असतील, ही कामं आपल्याला घ्यायची आहेत. साठ चाळीसचा रेशिओ ठेवणं ही एक आपली प्राथमिक जबाबदारी आहे. केवळ आपण गोठ्याची कामं घेतली तर गोठ्याचं काम हे वीस ऐंशीचा रेशिओमध्ये येतं, त्याच्यामध्ये कुशल पार्ट हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. शेतकऱ्यांनी त्याचबरोबर वृक्ष लागवडीचं काम घ्यावं किंवा शेती बांधबंदिस्ती कामं इतर विभागातून घ्यावी. पन्नास टक्के कामं हे पंचायत समितीने करावी आणि पन्नास टक्के कामं इतर लाईन डिपार्टमेंटने करावी असे शासनाचे निर्देश आहेत. त्याप्रमाणे जर कामं केली गेली तर निश्चितच आपण साठ चाळीसचा रेशिओ पण ठेवू आणि सगळ्यांना समाधानानं, आनंदानं रोजगार हमीचा चांगल्या प्रकारचे लाभ मिळून आपण एक त्यातून शेतकऱ्यांचा निश्चितच उत्पन्न वाढणार आहे आणि शासनाच्या धोरणाप्रमाणे सर्व शेतकरी लखपती होतील असा मला विश्वास वाटतो. मुळात शेतकऱ्यांमध्ये असलेला भीती जी आहे ती कदाचित चुकीचे काम केल्यामुळे असू शकते, परंतु असे कोणत्याही चुकीचं काम माझा शेतकरी करणार नाही याचा मला निश्चितच विश्वास आहे. आणि असे काही प्रकरण असतील तर ते समोर येतच आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही चौकशी पण करत आहोत.
सर, तुम्ही एक लखपतीचा विषय घेतला, त्याला एक संदर्भ म्हणून आपल्याला मी आपल्याला एक प्रश्न करतो की आपल्या पंचायत समितीमध्ये शेतकऱ्यांना जर काही स्कीम घ्यायची असेल तर समजा गाईगोठा, विहीर, तर आपल्याकडं ह्या पंचायत समितीच्या आवारामध्ये काही आपले अधिकारी आणि काही दलाल यांचं एक मोठं रॅकेट ह्या पंचायत समितीमध्ये याच्या पहिले दिसलेले आहेत. अनेक अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत, तुम्ही पण ऐकलेले आहेत. तर आपल्याला शेतकऱ्यांना काही स्कीम घेण्यासाठी पैसे लागतात का?
मुळात हा प्रश्नच फार चुकीचा आहे. अशा प्रकारे जर कोणी दलाली करत असेल तर शेतकऱ्यांनी त्याच्यापासून दूर राहावं. शासनाच्या योजना या पूर्णपणे मोफत आहेत आणि शासनाने त्या लाभार्थ्यांसाठी बनवलेल्या आहेत. फक्त आपल्याकडे जॉब कार्ड धारक असावा, वार्षिक कृती आराखड्यामध्ये त्याचं नाव असावं आणि शासनानं काही जी कागदपत्र नमूद केलेली आहेत ती कागदपत्र द्यावीत व प्रामाणिकपणे रोजगार हमीचे मस्टर काढणे व इतर कामं करणे या बाबी केल्यानंतर कोणत्या प्रकारचा कोणताही एक रुपयाही कोणत्याही पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी यांना देऊ नये अशी मी या निमित्तानं सर्वांना विनंती करत आहे की कोणी जर अशा प्रकारे पैसे मागत असेल तर लेखी द्यावं, आपण त्याच्यावर निश्चितच कारवाई करू.
धन्यवाद सर. आपण एस एल नाईनवरती शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची जी काही माहिती सांगितली त्याबद्दल एस एल नाईन न्यूज आपले मनापासून.